तू ज्याचं ऐकतेस ना त्याला विचार, माझे मिस्टर असं म्हणतात, मग तो काय म्हणतोय ते बघ.
मी कोणाचं नाही ऐकत.
हा?
काय आलं? असा वेडेपणा केला ना, म्हणजे मला आता मी घरी जाते ना, वेडे मला हसतात, म्हणलं कमाल आहे तुझी. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पाऊस पडतोय, एरवी कसा तो थांबायचा, मध्येच ऊन पडायचं, असं काय नाही. आणि आम्हाला पण अशी गाढ झोप लागली ना, आज मी उशिराच उठले. कितीला उठलो आपण? 8 वाजता ना? अहो पण झोपले, कधी झोपत नाही एवढं. संडे असलं तरी सगळे 6, सव्वा सहाला ते उठतात. मी जास्तीत जास्त 7ला, दोघंही 8ला उठलोय. छान झोप लागली. रात्री जरा गप्पा मारत बसलो आणि म्हटलं चला आता उद्या मंडेपासून रुटीन चालू आहे, तर थोडंसं काय म्हणते त्या विचाराने पण जास्त झोप लागली असेल. <laughs> चला नाश्त्याला काय बनवू? उपमा बनवू का आज? चला आज फॅमिली ब्रेकफास्ट सगळे एकत्र. आणि मागच्या महिनाभर कसं अहो तुम्हाला किचनमध्ये दिसले नसतील, कारण ते उशिरा यायचे आणि थोडंसं सुट्टीचा पण प्रॉब्लेम होता. आता बघा किचनमध्ये फेऱ्या वाढणार आहेत आणि त्यांचं चाललं आहे फ्रूट्स खायचं. काहीही नाश्ता बनवा पण ते फ्रूट्स खातात. मी मात्र बाबा असं सुट्टी बिट्टी असेल तर फ्रूट्स खात नाही, एक दिवस तरी जरा वेगळं <laughs> काहीतरी पाहिजे ना. चला उपमा रेडी आहे. न्यूज चॅनल सतत चालू आहेत. अहमदाबाद येथल्या दुर्घटनेतून जरा आपण सावरतोय तोपर्यंत आता सावित्री नदीच्या पुलावरची दुर्घटना, केदारनाथ येथे हेलिकॉप्टर दुर्घटना, म्हणजे एका पाठोपाठ ह्या सगळ्या घटना घडतात आहेत आणि मन असं अस्वस्थ होते. पण तरी आपलं रोजचं रुटीन आपल्याला करावंच लागतं. या दुर्घटनेत मृत पावलेल्या व्यक्तींच्या आत्म्यास शांती मिळो हेच आता प्रार्थना. कधी कधी असं वाटतं ना की खरंच आपण काही गोष्टींपुढे फार हतबल आहोत. मृत्यू आपल्या हातात नाही, आपण त्याला चुकवू शकत नाही. नशिबात असेल ते होतच असं वाटायला लागलं मला तरी आता. आकाश म्हणतात तर तुम्ही कुठे प्लॅन करू नका जायचं, पण असं कसं शक्य आहे? घरात राहिलो, बाहेर नाही पडलं तरी गोष्टी घडायच्या तर घडणारच. काय झालं?
मी तुला काय म्हणलं होतं की गॅस स्लो करून मग बाहेर जायचं विचारायला.
अरे मी म्हटलं की तुम्हाला निघायचं होतं म्हणून मी फास्ट केला. असं आहे. हे घ्या आता तुमचा काय झालं.
जाऊ दे, तू कधी ऐकत नाही. तू ज्याचं ऐकतेस ना त्याला विचार, माझे मिस्टर असं म्हणतात, मग तो काय म्हणतोय ते बघ.
मी कोणाचं नाही ऐकत.
हा?
काय झालं?
काय म्हणलीस तू आता? मी कोणाचं ऐकत नाही.
मी कोणाचं म्हणजे दुसऱ्यांचं ऐकत नाही. तुमचं काय? हा, तुम्हाला काय म्हणायचं?
आलं की नाही तोंडात तुला?
मी कोणा म्हणजे तुमचं ऐकत नाही का? अहोंचं म्हणणं मी कुणाचं ऐकत नाही म्हणजे मी दुसऱ्यांचं ऐकत नाही. ते म्हण त्यांनी लगेच घेतलं मनावर, म्हणणं की म्हणजे मी कधी खरं बोलतोय, तू कुणाचंच ऐकत नाही म्हणजे मी त्यांचं पण ऐकत नाही. हा काय?
बाहेर येत आहे.
सत्य हां, मी तुमचं ऐकत नाही. कसं आहे माहिती आहे, जगातल्या सगळ्या नवऱ्यांना वाटतं की बायको आपलं ऐकत नाही आणि प्रत्येक बायकोला असं वाटतं की नवरा माझं काहीच ऐकत नाही. हे प्रत्येक घरात असंच असतं. चला, मस्तपैकी सेकंड चहाचा आस्वाद घ्यायचं चाललंय. अहो चालले आता बाहेर मार्केटमध्ये. ॲज युजल आज संडे आहे ना, त्याच्यामुळे काहीतरी वेगळं बनवायला पाहिजे. काय आणणार? फिश आणणार ना? फिश खायची इच्छा झाली आहे, तर ते फिश घेऊन येतील, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. अहो जाणार होते फिश आणायला, पण तेवढ्यात काय झालं, इलेक्ट्रिशियन आला आमचा. म्हणजे आज सुट्टी आहे आणि तुम्हाला माहिती आहे मेंटेनन्स घराचा थोडा थोडा निघतच असतो. आणि नेमकं आपली जेव्हा असं सुट्टी वगैरे संपते, संपायला येते ना, तेव्हाच हे सगळ्या गोष्टी घडतात. हॉलमधला ही लाईट खराब झाली आहे, म्हणजे आता ती बसवली पाहिजे. आणि वेळीच काम केलं ना तर मग एकदम हे होत नाही. त्याच्यामुळे आम्ही जरा काय झालं ना, एखादा लाईट गेला तर आम्ही चेंज करतो पटापट, कारण एकदम होत नाही. तर असा मेंटेनन्स घराचा असतोच ना आपला, काहीतरी करत राहायचं सारखं काहीतरी. आज हा लाईट गेला तर ते लाईट गेला तर बाथरूमचं पण आहे थोडंसं, कडी खराब झाली आहे, आकाशच्या बेडची लाईट खराब झाली आहे. मग नेहमीप्रमाणे तर आमचा ऑल इन, त्याचं नाव ठेवलं आहे ऑल इन वन, तर तो आलेला आहे आणि त्याची सगळी कामं आमची करून घ्यायचं चाललं आहे. अहो करून घेतात आहेत, त्याच्यावर मीच खाली गेले आणि फिश घेऊन आले आणि झाले सगळ्या लाईट्स वगैरे लावून. आणि त्याच्यामुळे काय झालं, फिश करी करायची होती ती कॅन्सल. मी डाळ भाताचा कुकर लावला होता, कारण मला माहिती होतं हे कामाला उशीर होणार, शेवटी मलाच जावं लागलं ना खाली. म्हणून म्हटलं आज फक्त बोंबील फ्राय बस आणि डाळ भात, आणि कोळंबी आणली ती संध्याकाळी करेन. तर हो आलेत किचनमध्ये, आता सुट्टी असल्यामुळे ना, तर मध्यंतरी ते अजिबात दिसतच नव्हते <laughs> कारण घरीच नसायचे. त्याच्यामुळे चाललं आहे खात खात गप्पा काही ना काहीतरी. तर बोंबील फ्राय आणि वरण डाळ, आहा चांगलं लागतं. शेवटी अहो म्हणाले मला आज काय फिश करी खायला मिळालीच नाही. म्हटलं अहो याच्यात पण मजा आहे, बघा खाऊन तरी. कधीतरी असं होतंच की सगळंच मनासारखं होत नाही. संध्याकाळी परत सगळं आराम करून जरा खाली उतरले, पाऊस थोडा आहेच. अपना बाजारमधून थोडंसं सामान घेऊन आले घरी, गरजेचं होतं ते. तर आकाशने चहा ठेवलाच होता आयता. अहो बाहेर गेले होते त्यांच्या कामानिमित्त काहीतरी. हे राजमा आणण्यासाठी स्पेशल गेले. कडधान्यामध्ये आमच्याकडे कसं मटकी, मूग, चवळी हे असतं, चणा. राजमा जास्त आपल्याकडे खाल्लं जात नाही, म्हणजे आमच्याकडे तरी. तर म्हटलं चला राजमा चावल वगैरे कधी करायचं झालं तर त्यासाठी स्पेशली गेली पावसात. बाकी काय नाही, नेहमीचंच आपलं दूध, लाल तिखट हे सगळं घेऊन आले. थोडंसं संपली होती मिरची पावडर, कोकम संपला होता, त्याच्या मला आता करायचं होतं कोलंबी मसाला, त्यासाठी ते घेऊन आले. बाकी दूध दही वगैरे नेहमीच आपलं.
लागतं ते सगळं. मस्तपैकी खाली राऊंड मारून आले. आले तर आकाशने चहा ठेवलाच होता आयता. तर म्हटलं बरं झालं, मला चहा हवाच होता. चहा घेतला आणि आता तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारते. <laughs> कारण काय माहिती आता आता रुटीन सुरू होणार, जायचं, ट्रेन पकडायची, काय वेगळं दाखवणार, साफसफाई, हे पुसलं, हे धुतलं, ते झाली सगळी कामं करून, हे क्लिनिंग केली, सगळं झालं. आता काय, मी ते vlog ऑलरेडी सॅटर्डे संडे करते मोस्टली. असं मधल्या आदल्या वारी मग मी काय करते, काय दाखवायचं नसेल तर एखाद्या विषयी गप्पा पण मारते. तर आज मला ना तुमच्यावर एक गोष्ट शेअर करायची आहे, तर म्हटलं चला आता गप्पा करूया. तर मी काय केलं माहिती आहे, आता सुट्टीमध्ये ना सगळे जुने चित्रपट बघायचा धडाका लावला होता. म्हणजे मला आवडतातच, आज पण बघा छान झोप काढली, त्यामुळे मला लवकर झोप येत नाही, तर मी एखादा चित्रपट असा बघते जुना. काल तर मी संजीव कुमार आणि तनुजा यांचा एक अनुभव चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट होता बघितला. खूप मला ते खूप आवड आहे त्या चित्रपटांची, म्हणजे पहिल्यापासून अगदी लहानपणापासून ना मी ती दिवानी आहे त्या चित्रपटांची, गाण्यांची, त्या ॲक्ट्रेस माझ्या तर रेखा, हेमा मालिनी, त्याच्यानंतर जुन्या चित्रपटामध्ये म्हटलं तर नूतन, आपण हे सगळे जुन्या जुन्या शबाना आझमी वगैरे जुने पिक्चर, फारुख शेख वगैरे, हे सगळ्यांचे पिक्चर ना मला बघायला खूप आवडतं. मोस्टली नवीन आत्ता येतात ते आपण कधीतरी बघतो यांच्यावर जाऊन, पण मी आता शोधून शोधून बघते. आता सांगायची गोष्ट काय माहिती आहे का, मी जेव्हा 10वीला होते ना तेव्हा मी असा वेडेपणा केला ना, म्हणजे मला आता मी घरी सांगते ना वेडे मला हसतात, म्हटलं कमाल आहे तुझी. 10वीला मी ज्या क्लासमध्ये होते ना त्या क्लासमध्ये आम्हाला काय करायचं, सॅटर्डे संडे ते म्हणायचे तुम्ही येऊन इथे अभ्यास केला तरी चालेल, कारण पोर्शन संपलेलं असायचं, मग काय करणार, तर क्लासमध्ये येऊन तुम्ही अभ्यास करा असे ते म्हणायचे. कारण घरी कसं सॅटर्डे संडे म्हणजे कसं गर्दी, सगळेजण घरी असतात आणि त्यावेळी कसं आम्ही चाळ संस्कृती राहिलो, छोट्याशा रूम्स असायच्या आणि मग चित्रपट वगैरे काय चालू असायचे. शनिवार रविवार मोस्टली शनिवारी मराठी चित्रपट आणि रविवारी हिंदी चित्रपट. मग ते सगळे फॅमिली एकत्र, त्यांना वेळ मिळणार, मग तिथे आपला अभ्यास कसा काय होणार, म्हणून आम्ही तिथे जायचो. तर आम्ही ठरल्याप्रमाणे रविवारी दुपारी जेवण खाऊन 3 वाजता क्लासमध्ये सगळ्या मैत्रिणी गेलो, अभ्यासाला लागलो. हो, 5 वाजले तसं मन माझं असं चलबिचल चलबिचल व्हायला लागलं, कारण त्या दिवशी नेमका ना सागर चित्रपट दाखवणार होते. <laughs> आणि मग माझं मन असं ऋषी कपूर आणि डिंपल कपाडियाचा चित्रपट, बापरे, म्हणजे जसं काय पुन्हा बघायलाच मिळणार नव्हतं. हे यूट्यूब वगैरे तेव्हा कुठे माहिती असं येणार आणि आपण सगळे चित्रपट बघू शकतो. आणि आम्ही काय थिएटरमध्ये जाऊन बघायचोच नाही, असं टीव्हीवर जो येईल तोच बघायचो ना. तर मग म्हटलं की आता नाही बाबा, मला बघायला पाहिजे, माझं मन लागे ना अभ्यासात. शेवटी मी आले घरी. घरी म्हणजे काय, आमच्या घरी TV नव्हताच. मी 11वीला गेली ना तेव्हा TV घेतला, 10वीला तर नाहीच, ते सुद्धा आम्ही मागे लागून घेतला, आता घेऊया सगळ्यांकडे आलंय. म्हणजे त्यांचं म्हणणं TV घेतलं तर आम्ही त्या TV फोन हलणारच नाही. <laughs> जसं आता आपण मोबाईलच्या बाबतीत म्हणतो ना. तर आमच्या बाजूला एक वहिनी होत्या, त्यांच्या घरी आम्ही बघायचो. तर त्यांना मुलबाळ नव्हता, आमचाच धुमाकूळ असायचा. तर मी गेले आणि मस्तपैकी बसून आपला तो सागर चित्रपट छान पाहिला. पाहताना मला काहीच वाटलं नाही. मी आपल्या त्या चित्रपटाचा आनंद घेतला. ऋषी कपूर आणि डिंपल कपाडिया, तिचे केस कसे वेवी आहेत, तिचा तो कट कसा आहे.
आणि जसा चित्रपट संपला तसं माझं काय म्हणतात डोक्यावर असा हात मारून घेतलं, मी काय केलं हे, माझा अभ्यास राहिला. मग मला असं त्रास आला मानसिक, मी काय केलं काय केलं, माझ्या मैत्रिणी आता सगळा अभ्यास केला असतील नाही. आणि एक किती नाही म्हटलं तरी एक थेळ असतंच ना, ही पुढे जाणार ती मागे राहणार असं असतंच. आता नाही मॅच्युरिटी आली आहे त्यावेळेस सांगते. आणि मग झालं कल्याणच. पण मी त्या दिवशी रात्रभर अभ्यास केला, पण माझ्या मनामध्ये गिल्टी भावना येत होती ना. दुसऱ्या दिवशी काय म्हणतात ना, पेपरला गेल्याच्या नंतर काय म्हणतात ना, पेपर जसा जायचा तसा गेला. <laughs> पेपर लिहिला, सगळं झालं. नंतरचे पेपर पण झाले आणि रिझल्ट येईपर्यंत मला खूप टेन्शन होतं. म्हणजे असं मी रोज असे पेपर्स घ्यायची, मार्क्स काढायची, माझे किती पर्सेंटेज होतील कॅल्क्युलेट करत बसायची. तर पास होणार आहे खात्री होतं, पण जे आपलं असतं ना रँक, कधीच माझा आणि माझं सांगते, माझ्या आयुष्यात कधीच पहिला नंबर आला नाही. आमच्या वेळेला ना पहिले 5 नंबरला इम्पॉर्टन्स असायचं, म्हणजे नंबरच काढायचे 10वा 5 15 वगैरे, पण पहिल्या 5त मी असायची कायम, दुसरा तिसरा चौथा असं असायचं माझं. पण पहिला नंबर मला कधीच मिळाला नाही ते ह्या वेडामुळे. हे जे वेड होतं ना, चित्रपट, गाणी, डान्स करायचा, ह्या स्पर्धेत भाग घे, हे बघ ते बघ, असं सगळं, म्हणजे हे सगळे उद्योग होते. आणि ते उद्योग करून मी अभ्यास पण करायची, पहिल्या 5त असायची. पण आता तर मला टेन्शन होतं, आपण पहिल्या 5त तरी असू की नाही. <laughs> आणि रिझल्ट लागला, ॲज युजल बोर्डवर नाव होतं, पण अपेक्षेसारखं नव्हतं ना. म्हणजे अपेक्षेप्रमाणे असं वाटतं ना, आपण जरा अभ्यास केला असता, त्या दिवशी चित्रपट बघितला नसता तर मला मार्क्स मिळाले असते, असं काय नाही. वर्षभर पण आपण उद्योग केलेले असतात ना काय काय. तर आमच्या वेळेला आणि 90% वगैरे असे मार्क्स नसायचेच ना, म्हणजे फार हुशार मुलगी तर 80, 85, 82, 83 अगदी असं. एखादाच 90च्या वर, 98, 95 तर सोडून द्या, 91 एखाद्यालाच महाराष्ट्रातनं वगैरे कोणाला तरी मिळाले तर, म्हणजे 60च्या वर मिळाले फर्स्ट क्लास की सगळे खुश. आणि आम्ही तर काय डिस्ट्रक्शनने पास झालो होतो, मग काय घरात धुमाकूळच. <laughs> पण मला ते लागेपर्यंत टेन्शन होतं. मग मला असं वाटलं, माझ्या मनात असं, माझ्या मनात रुखरुख लागली, मी थोडंसं केलं असतं तर माझे अजून 2-4% वाढले असते. पण ठीक आहे, एक क्रेज असते, एक वेड असतं ते, त्यावेळेला आपल्याला काही कळत नाही. आत्ता पण माझ्या घरात, आमच्या घरातले म्हणतात, हिला विचारा कुठला जुन्या चित्रपटात कुठला हिरो आहे, कुठली हिरोईन आहे, कुठला डायरेक्टर, ही कोण आहे, हिला विचारा, सगळं माहिती असेल. आणि मी त्या काळात ते मायापुरी वगैरे सगळं वाचून काढायची, कोणाकोणाकडून घेऊन यायची. तेव्हा कुठे असे न्यूज चॅनल किंवा असं काय असायचं, स्टारडस्ट, त्यातले सगळे मॅगझिन्स वगैरे वाचायचो, बघायचो, सेकंड हँड घ्यायचो रद्दीवाल्याच्या दुकानात जाऊन, काय काय केलेले आहेत उद्योग, असा आगाऊपणा केलेला आहे ना की आमचे सगळे म्हणतात की काय तू. <laughs> तर नाही, पण ते एक वेड असतं, क्रेज असतं ना. पण नंतर मात्र मी 10वी नंतर मात्र मी कधीच मी असं केलं नाही. मी माझ्या मनाला त्यावेळेला आवर घातला. नंतर जसं कळायला लागलं ना, म्हणजे तेव्हा मला काय कळत नव्हतं. म्हणजे मला असं वाटलं, बापरे, त्या चित्रपटात गेला तर काय होईल. <laughs> तर मला तुमच्यावर हे शेअर करायचं होतं, हा माझा वेडेपणा.
पण ते काय म्हणतात ना, एखादा वेड असतं ना ते माणसाला असंच करतं. तर ते वेड अजून पण आहे. आता घरात म्हणतात, तू ह्या क्षेत्रातच जायला पाहिजे थोडं, तुला आम्ही डान्स वगैरे शिकवायला पाहिजे. म्हटलं आता काय उपयोग आहे, झालं. पण अजून पण मी आता या यूट्यूबच्या माध्यमातून करतेच आहे माझी हौसपुरी. आणि ते चित्रपट बघणं मला वाटत नाही वयात किती वय झालं तरी मी सोडेन. वय काय त्याला, मी आपलं हे बघत राहणार, मला आवडतं. तर अशी तुमची पण कुठली गोष्ट आहे का अशी ज्याच्यासाठी तुम्ही हातातलं सगळं सोडून, क्रेज वेड असं की ते सगळं सोडून त्याच्यासाठी तुम्ही जाऊ शकता, जसं मी दहावीला केलं आणि अजून पण मी करतेच. घरातले सगळं कामं आवडते आणि मला एक तो वेळ असतो तेव्हा मला जे आवडतात ना चित्रपट ते मी बघते किंवा ते सगळं जुन्या अभिनेत्रींबद्दल जाणून घेते, कुठची गाणी आहेत ती शोधते. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. चला आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी कोणी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आणि गप्पांच्या कट्ट्यावर पुन्हा असंच भेटूया. काय काय गमती जमती खूप झाल्या ना आयुष्यामध्ये, सांगेन आता. बाय.